आता तुम्ही त्यांना ठेका देऊन टाकला, पुढची तर माहिती आम्हाला पाहिजे ना.
आता मग आम्ही आहेतच ना.
नाही मग दरवेळेस आम्ही इथे यायचं.
नाही, नाही, नाही,
हो, विषय आम्हाला कारवाईची अपेक्षा आहे. आम्ही ऐका,
आणि हे तूर्त मीटर बसवणे बंद करा.
आम्ही काय म्हणतो, आम्ही एक म्हणजे या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आलेलो आहे, प्रातिनिधिक स्वरूपात आलेलो आहे, हे तुम्हाला सांगतो. कारण आम्ही पक्षाचे आहोत, नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे येतात आणि तो जनक्षोभ जो आहे तो प्रचंड आहे. तुमच्या विरोधात अतिशय संतापाची लाट आहे लोकांमध्ये, नागरिकांमध्ये.
तुमच्या पर्सनली तुमच्या बरं.
हे आम्ही हा, डिपार्टमेंट आम्ही एक सौम्य भूमिका तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे आणि रास्त अपेक्षा घेऊन आलेलो आहे.
डिपार्टमेंटच्या संदर्भात.
ती रास्त अपेक्षा तुम्ही पूर्ण करावी आणि जनक्षोभावर तुम्ही नियंत्रण मिळवावं.
हे मीटर बसवायला आमच्या भागामध्ये तर आम्ही त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही, कारण की अशा गोष्टी वारंवार घडत आहे. आणि याच्या पुढे ज्या भागामध्ये काही वीज चोरी होते, ज्या भागामध्ये करणा भरणा ते तुमचा कर भरला जाणार नाही, त्या ठिकाणी तुम्ही ते मीटर बसवले नाही. आणि ज्या भागामध्ये बिलकुल नम्रतेने नागरिक
इतरत्र जे आहे ती आकड टाकून काम करत त्यांच्यावरती कारवाई का नाही केली आतापर्यंत? मग
म्हणजे आम्ही ग्राहक जर दोषी असला तर
कारवाई करताय
आपल्याला आपल्याला आधी मी काय म्हणतो, ठीक आहे, आपल्याला आधी या कारवाईची अपेक्षा आहे साहेबांकडनं आणि तुम्ही कराल अशी आम्हाला अपेक्षा पण आहे.
कारवाई करणार.
आम्ही आज एवढे सगळेजण वेळात वेळ काढून तुमच्याकडे आलेलो आहोत.
महेश भाऊ.
तुम्ही याचा निदान किमान याचा विचार करा.
तात्काळ कारवाई करतील.
तात्काळच ना.
एक 10-15 मिनिटं उद्या करतील आता लगेच.
तात्काळ बरोबर.
तुमच्या परीने काहीतरी या गोष्टीला खुलासा करा. कारण की हे
मी तर सांगितलं तुम्हाला सर, त्याच्या त्या व्यक्तीवर जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्याच्यावर मी कारवाई पण करायला तयार आहे.
महावितरणमध्ये
मला काही प्रॉब्लेम नाही. तो कोणी आपल्या जवळचा नाही.
करा ना, आता तात्काळ पत्र तयार करा त्या ठेकेदाराचं.
तुम्हाला आम्ही पुरावे दिलेत ना तुम्हाला साहेब.
हे मीटरची बसवायची
साहेब, कोल्हे साहेब कोण आहे त्यांना बोलवा ना.
कारवाई काय करणार?
ते कोल्हे साहेब कोण आहे त्यांना
कोल्हे साहेबांना बोलवा.
बोला त्यांना, बोला.
बदलवणे मला बंधनकारक आहे.
साहेब, RTI माहिती आहे, इच्छुक आहे, म्हणजे ग्राहकाची जर इच्छा असेल तरच आहे ते.
ग्राहकाच्या इच्छेनुसार मीटर बदल तो विषय इथे नाहीये.
मग तुमचं
मीटर
म्हणजे सावद्याचा विषय वेगळा आहे का?
सावधानी पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे.
ते विचारतो तुम्हाला.
मी काय म्हणतो, थोडं बाईट नंतर देता त्यांची रिपोर्ट तयार करा सांगितलं, रिपोर्ट तयार करतील ते.